हाय नमस्कार. चला तुम्ही म्हणता आज रानात ड्युटी चालू झाली. लसूण लावायचं लय दिवस झालं चाललं होतं, लसूण लावायचा लसूण लावायचा. आज फायनली मुहूर्त लागलाय लावायला. काय होईल ती लावायचा, अजून राहिलेला उद्याच्याला असं लावायचं चाललंय. ह्यानी काय त्यात वरिंब्यानी शुभ्राने घरी एवढं छोटं छोटं गम्याला घेतलं होतं मी, म्हणलं त्याच्यात लसूण काढून लावाईल, पण शुभ्राने घरी आहे तवरच काढून घेतलं. आता हाय असंच लावायचं, पण नाही काय वाटत, सोपं वाटतं या हातात एकदा घेतलं ना की लावायला. तर कुणी कुणी लावला लसूण. जेवण स्वयंपाक सगळं घरचं काम झालं, आवरलं. आई शुभ्राला आईला म्हणलं होतं चला, आई म्हणलं शुभ्रा काहीच करून देणार नाही, ह्याच्यात कांदा टाकलाय आता. ते काय ती ट्रॅक्टर तिकडं सासऱ्यांच्या ट्रॅक्टरनीच टाकलाय आणि लसूण लावायचं चाललंय लगेचच. आता इथनं एवढं सगळं जेवढं होईल तेवढं होईल. लसूण आहे एक चार किलो लसूण आहे, होईल तेवढा होईल एवढा पिशवीत सोलून आणलाय होता त्या दिवशी सोललेला तुम्ही तर बघितलं. मग अशी पिशवी पुढं सरकवायची आणि आता उगं व्हिडिओ आहे म्हणून बसती मी खाली, नाही तर पटापटा असंच लावायचं. वाकून पण लय खाली होतंय, ही खाली आणि आपण वर होतंय, वाकून पण नाही जमत, असं बसूनच लावावं लागतंय. चला तर असू द्या, म्हणलं रानातला व्हिडिओ छानपैकी काढावा आहे, कारण की इथं इथं टावर जवळ असल्यामुळे व्हिडिओ सोडायला काय प्रॉब्लेम नाही. किती मोठा व्हिडिओ काढला ना तरी काय अडचण नाही. होईल आमचा आज उद्या दोन दिवसातलं रानातलं काम. म्हणजे आम्ही आजच्याच दिवस आहे रानातलं, उद्या आई ना आप्पा येतील भिजवायला वगैरे, ह्याला लगेचच भिजवायला लागतं. पुढं मग ही चाललंय कांदा पेरायचा बी, की लगी पाठीमागं लसूण, एक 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 करून घ्यायचं. तर असं एवढं आमचं रान आहे. कसं वाटलं रान. खाली मोहगणी लावली या, मोहगणी मोहगणीत नाही काय केलं, गुरांना करायचंय वैरण असं बसून. तर असं साऱ्यात लावायचं होतं. मी आईला म्हणलं इळा नेऊ का असं लावायला, आता इथं एक इथं एक इथं एक इथं एक असा, आणि परत झाकायचं. पण नको म्हणल्या, वरी मॅने काय होतं पोचतो म्हणल्या, चांगला होतो मोठा मोठा कांदा लसणाचा, त्याच्यामुळं तिथंच लावायचं चालले. आता ट्रॅक्टरच्या आवाजाने आवाज येतोय का नाही काय माहिती. जेवण केलं, आपणला डबा आणला, आपण ते दुसरे मामा आले दोघ जण. ड्रीप करायची, ड्रीप हातरायची, पायपा हातरायच्या आणि काय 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 बरीच काम आहे इथं. ही पण आल्या ते शुभ्रा आणि शुभ्राची आजी, एवढे दोघ जणच घरी इथं, दोघीच घरी तेवढ्या. शुभ्रा इथं आली असती तर शुभ्राने आपण पुढं लावलं की शुभ्राने मागं उकरला असता, म्हणून आई म्हणल्या नको तू जा आम्ही दोघी जणी घरी थांबतो आणि आज तुला होईल तेवढा लाव, काय होईल ती काय समजा दीड दोन किलो, दोन अडीच तीन काय होईल ती होईल दिवसभरात. आणि राहिलेला मग उद्याच्याला मी काय राहीन ती उद्या लावते. पण मला नाही वाटत राहीन असं, एवढं घेतलं का नाही एवढ्या ह्याच्यात लगेचच संपून जाते. इकडं आणि इकडं लावायचं म्हणलं लय लांब पडतंय, असं इथं कवा लावायचं आणि तिथं कवा लावायचा. म्हणून मग मी ह्या अशा आयडिया केली, एकच वरिंबा धरायचा, इकडून इकडून लावायचा आणि परत ही झाला की ही धरायचं आणि इकडून इकडून लावायचं, म्हणजे दोन्ही वाफ्याच्या असं सरळ कडन होते. अजून ह्या कडेला तास टाकायच्या, त्या तासांना पण लावायचं सगळीकडं. उलट अख्खं तुकडं भरलं पाहिजे हिथलं, हे असं एकरभर रान आहे, एकर दीड एकर ती सगळंच भरलं पाहिजे एवढा लसूण. मला लसूण लावायची लय आवड आहे, आम्हाला आम्हाला हो का लसूण लय लागतो, जास्तच लागतो. खराब खराब नाही लावायचं, चांगलं चांगलं लावायचा. त्या दिवशी आम्ही सोलून नीट करून पाकडून ठेवलाय, पण एखादा कुचका निघतो चुका आकारीचा ती. आई म्हणल्या बघून लाव नीट, मोठं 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 लाव कांद, कांदा नाही कुड्या, कुड्या म्हणतात त्याला. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. घेते आता एवढं लसूण लावून. उठा बशी काय सारखंच आहे आज, पण उठा असं वाकून म्हणले हो का कसं होतं या, लय वाकावं लागतंय त्याला, त्याच्यामुळं बसूनच एवढं एवढं घ्यायचं आपलं. आला पण कडाला इकडून इकडं सारा. आणि तुम्ही म्हणता ही सगळा लावलाय का, तर आता सुरुवात केली तिकडून इथपर्यंत लावलंय. आधी ही वरचं तुकडं लावती आणि ही झाल्यावर मग खालचं. चला तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि कुणी कुणी लसूण लावला, लसूण लावायला एक महागटल्या महिन्या दीड महिन्यात पंधरा दिवसातच लावत होती, पण उशिरा पण केलेला लसूण चांगला येतो असं आई म्हणले आमच्या. त्याच्यामुळे आम्ही आता आम्हाला जसं टाइम भेटेल तसं दिवाळीत तर ऑर्डर होत्या भरपूर, नंतर पण ऑर्डर होत्या, एक लक्ष्मीपूजन होतो, त्याच्यामुळं काय टाइम भेटला नाही. पण आता टाइम भेटलाय तोपर्यंत रानातली कामं उरकून घ्यावं आणि मग नंतर अजून आपल्याला उन्हाळ्यात आम्हाला सुरुवात करायची.